चला मित्रांनो, त्या दिवशी हापूस आणि पायरीचे आंबे काढले, आता रत्ना म्हणून आंबा आहे, चला ते काढतो.
आता आम्ही चाललोय.
एक मिनिट.
तिकडनं येते ती कोणतरी कुठल्या जमणार आहे. आता आम्ही आलोय परत. हा हा बोलवतोय तिकडे, थांब मी लगेच चाललो, दाखवतो. हा आता आम्ही पोचलो तिकडेच, तिकडे पोचलोय. आता आम्ही पोचलेलो आहे तिकडेच. मी बघू शकता. हा आला आता काजूचं झाड. आता इकडे परत चढाव येतोय. हा बघू शकता. आता परत येतोय. आलो आता मी बाहेर काढा. आता हे सगळं आमचंच आहे, ते सगळं त्यांचं होतं, आता आमचं चालू झालं. आता आम्ही आलोय. हा बघा, आता दाखवते तुम्हाला आंबे.
मित्रांनो, आता मी रत्नाचे आंबे काढणार आहोत. हे बघा अशा प्रकारे रत्नाचे आंबे आहेत, बघू शकतात.
अरे मी एक पेन काढतो. ते दाखव
हे बघा मित्रांनो, भरपूर आंबे लागले झाडावरती, बघितलं ते आता आपण काढणार आहोत. चला मग.
दाखव.
हे खालचे राऊंड अनु, हे चार पाच बघू काढून हे नको व्हिडिओ काढतोय. काढ
काढलाय.
छान घोस काढल्यावर का. हे बघा मित्रांनो, हे रत्नाचे आंबे आहेत, बघू शकता केवढे मोठे आंब्याचे घोस भेटले आम्हाला. आत्ता का झाडावरून काढला. हे चांगले जून झालेले आंबे आहेत, बघू शकता. माझ्या माझ्याकडे पण मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आंबे काढतो. बघा हे बघ किती आंबे काढले, अजून भरपूर काढायचे आहेत.
वरती बघा आहेत काय.
आई
अनन्या.
तुम्ही आता मी बोलता. आता अर्धे काढून झालेले आहेत, आता वरती आहेत सगळे, आता तेही काढतोय. पडलंय.
मित्रांनो बघू शकतात चांगला आंबा जून झालेला आहे. हा बघा पूर्ण नॅचरल आंबा आहे. हे बघा आणि केवढा मोठा बघा आंबा बघू शकता. आणि सगळ्यात छोटा आंबा. मित्रांनो बघा किशू पण आंबा आंबे काढायला घेत आहे बघा. थांब किशू, पूर्ण घोस नाही आले. थांब थांब थांब, पूर्ण घोस नाही आले.
आता
बघू शकता पूर्ण घोस आलेला आहे आता खोबल्यामध्ये.
तिकडे बघून या कुठे काहीतरी रे दिसतो काय स्टॉक करतो.
सांगत राहा काहीतरी.
तर आई आता आंबे भरते काढलेले
आणि त्यातून
आणि निशा तू इकडे नेते घरी आंबे भरलेले ते पिशवीतले. आणि दादा तिकडं आंबे काढतोय आणि ती पण आहे आंबे घेऊन इकडे टाकतोय.
उचलव उचला
ही बघ इकडे ही आता निशा तू बघा सुपरमॅन बनताय. बनली बनली आ चढला.
जरा टाकून नीट गेला.
आता आईने उचललाय आणि गोणी आहे. हे अरे आई काय करताय तिकडे? आई आता भरते आंबे,
उतर.
बघू शकता.
जरा बरी घाला. कमी करू
दादा तिकडे आंबे काढतोय.
कमी करू. हा?
अनन्या आईला देजा ते काढलेले दे जा आईला. आता बघा कसा घप करणं काढतोय.
या मित्रांनो आंबे काढायला आंबे भरपूर आहेत.
मित्रांनो, तुम्ही कधी वेंगुर्ल्याला आलाय तर तुम्ही हॉस्पिटल नाकाला या, भोसलेवाडी म्हणून. तिकडे एक टी स्टॉल असेल, त्याच्या बाजूलाच आमचं घर आहे. तिकडे तुम्हाला तुम्ही येऊ शकता वेंगुर्ल्याच्या इकडे आहात तर.
आडवं नको करू, सरळच काढ. मोबाईल व्हिडिओ सगळे सरळ काढ.
अरे मी करत होतो, बोलवतो. आता बघू शकतोय दादा आंबे शोधतोय कुठे कुठे आहेत. आता एक भेटलेला आहे दादाला आंबा, हा दुसरा पण भेटलाय. दादा काढतोय आणि ही दोघी जणी घेऊन जात आहेत तिकडं ठेवाय.
मित्रांनो हा बघा आंबा खारुताईने खाल्लेला आहे. तान खादार आंबा म्हणतात त्याला. बघा केवढं छोटा आहे आणि आंबा बघा आतमध्ये लाल भडक आहे, बघू शकतात. हा चांगला जून झालेला आंबा आहे बघा.
आता तुम्ही बघू शकता दादा काढतोय,
आणि मुलं सगळी गोळा करतायत.
एक पडला आणि बघा इकडनं नेतायत आणि पिशवीच्या इकडे ठेवतायत. आता दादाने एक पाडलाय, तो नुकसान केलाय. दादा पन्नास रुपये देणार आता.
झालं भैया.
आता दादा इकडे आलाय, बघतोय काटे लागतील. आणि इकडं चिमणी बघताय. आता ही दोघी जणी भांडण करतायत न्यायला आंबे, आणि दादा इकडनं काढतोय पाच, आणि ही तीन नेते आणि ही दोन नेते. बघू शकतात झगडाझगडी झाली आणि परत मित्र बनली. असं होत आहे, रोजच आहे.
ए तिला पण दे, झगडा नको करू.
आता हे परत झगडा करतायत. अरे तुम्ही बघा आता, बघा हे रोजच आहे. आता ही बघ अनन्या पहिला आली आणि बिचारी वेलिशाला एकच देते आहे.
जाण दिलो
हा
भाऊद्या विचार होत होते सांगतो.
मित्रांनो, आंबे बघा काढून ठेवलेले आहेत ढीग. आता गोणीत पण भरलेलं आहे. आता ही गोणी घेऊन जात आहे.
आता आता
बघा मित्रांनो, आता घरी घेऊन जातो मी.
आता थोडे आहेत याच्यात, कमी आहेत.
आई इकडे बघ.
हे बघ काय दिशा, तुझा काय फोटो डोक्यावर देत आहे म्हणून सांग.
आता तुम्ही बघू शकता निशा तू ला देते डोक्यावर आणि इकडे निखिल दादा आलाय, उचलाय बघा, बाहुबली घेऊन चालली आहे
बघा बघा. ए
आणि ही वरती चढते. आता दादाला भेटलाय आंबा, बघा.
ए कुठच्या झाडावर आंबे आहेत बघितले तिथे? ते नको आहे, तिकडे तिकडे तिकडे.
आता तुम्ही बघू शकता काढली आहे एक एक करून आणि इकडे आई मोजते. ह्याला अजून एक भेटलाय, पेंड आहे तीन,
गोस आहे, गोस गड आहे, गड आहे,
घोस आहे, घोस आहे, जड आहे.
गड गड नाही.
दादाला दोन भेटलेत बहुतेक, मग दोन आणि ही गेली आणि ही एक, हे दोघेही आलेत. आता दादाला परत दोन भेटलेत. आता तुम्ही बघू शकता दोन मिनिटात यांची भांडण सुरू होणार बघा. अनन्या ही सगळेजण आता भांडण करा. आता ही झाली परत भांडणं सुरू आणि दादा इकडे आंब्यावर आंबे काढतोय. आता वेनिशाला पाहिजे होता तो अनन्याने घेतलाय. हे बघा किती गोळा झाल्यात.
आता आई भरते बोल.
आता दादा तीन काढल्या, बघूया हे तिन्हीच्या तिन्ही कोणाला भेटतायत. चार काढले, सॉरी नाही चार नाही सहा काढलेत. आता बघूया कोणाला जास्त भेटतायत. पैंज लावा, पैंज लावा, पैंज लावा. हा हा हा.
आता मला भेटलेले आहेत आणि वेणूला पण भेटलेले आहेत.
आता तीन तीन दोघांनाही डिवाइड झाल्यात आणि दादा परत एक काढतोय. दादाला लय भेटतायत झाडावर. आता तुम्ही बघू शकता दादा चार काढतोय. आता बघूया कोणाला भेटतायत पहिला. ए वेनिशाने हात घुसला. आता दोघांनाही दोन दोन भेटते आणि आई इकडे भरते.
थांब रे, ऊन येतोय. हा, आता तुम्ही बघू शकता दादा झाडांना बरबाद करते पान काढून काढून. आता हे भांड बंद झाली. आता दोन मिनिटात तुम्ही बघा चालू होणार परत. हे रोजच आहे आंबे काढताना. आता हे वेनिशा पहिला येत होती, पण दादाने परत वरती घेतला. हा, आता बघूया तिन्हीच्या तिन्ही कोणाला भेटतायत. हे जास्त अनन्याला भेटले, वेनिशा एकाच घेऊन येते बिचारी. आणि आई तिकडे थकली बिचारी, म्हणून बसली तिकडे. आणि दादा चार वर चार, पाच वर पाच काढत जातोय आंबे.
आणि मित्रांनो, तुम्हाला रत्नाचे आंबे आवडतात की ते ना कमेंटमध्ये सांगा. बघा.
आणि मित्रांनो, तुम्हाला अशा गावच्या बागेत आंबे काढाय आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. होतं. अरे भाई, लास्टला नाही काढायचं होतं. आता ही वेनिशालाच भेटली आहे, अनन्या चिल्ली. आणि आता दादा काढतोय परत, बघूया आता कोणाला भेटतायत आंबे. हे अनन्याला दोन भेटले आहेत अशा प्रकारे. आता भांडण सुरू होतील, दोन मिनिटात सुरू होणार आहे, रोजच आहे. अनन्या, अनन्या, भांडण करा, भांडण करा.
हे विनू, एक केला दे अनु.
आता अनन्याला जास्त भेटले बाबा
बंद कर कसं आता.
बिचारी. आता मित्रांनो, मी दुसऱ्या झाडावर चढलोय आणि दादा त्या झाडावर आहे. आता तुम्हाला दाखवतो दादा कसल्या झाडावर आहे. हवं का, समोरच आहे. आता बघूया कोणाला भेटतंय, अनुला भेटतंय की वेणूला, बघूया.
हे पूर्ण पाणी भरली आहे इकडे असं पुढे असं.
ही चढलेला टॉपवर. आता मी असंच खाली बसलोय थोडा वेळ आणि दादा तिकडं आंबे काढतोय. एक परत पाडला आणि अनुने घेतला. दादा काढतोय आंबे. कुठं रे गेला?
दादा आता घोस काढायची प्रयत्न करतोय. नाही घोस नाही, एकच आहे, सिंगल आहे. तिकडे तुम्ही बघू शकता नाच करते ती. आणि तिकडे दादा बिचारा मेहनत करतोय, आंबे काढतोय. आता घरी गेल्यावर दादाला काहीतरी द्यायला पाहिजे. आणि हे दोघी जणी नाचताय तिकडे. आता परत अनन्या जिंकली आणि वेनिशाने आंबा पडला, म्हणून वेनिशाला आता आंबा पकडायला भेटणार नाही, फक्त अनन्याच घेणार आंबे. मला सर्दी झाली आहे आणि एकतर मी स्विमिंग पूलला जातोय. ही बघा चालू केलाय आता बघू शकता.
हाय. तिकडे माझी बहीण काम करते आणि मी दोन मिनिटात ब्रेक घेतला आहे म्हणून इकडे बसली.
आणि ही बिचारी दमली. आणि आता ही आता कशी उतरणार येडी? बोललेलं चढू नको, मी पडणार. दादा तिकडे काढतोय आंबे, दादा तिकडे आंबे काढतोय बिचारा. आणि वेनिशाही बिचारी काढते एकटी. आणि ही हगरी बसताय आपली.
मित्रांनो, आंबे काढून झालेले आहेत. आता आपण घरी आलेलो आहोत. बघू शकता पाठीमागे माझ्या किती आंबे आहेत. दिस दिसत असेल तुम्हाला आंबे. हे बघा, आंबे काढून आप आपण आता घरी आलेलो आहोत. बघू शकता. कोणाकोणाला रत्नाचे आंबे आवडतात त्यांनी कमेंट्समध्ये सांगा आणि कोणाकोणाला हवे असतील त्यांनी पण कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.